मतदान नक्की करा असा संदेश देत शालेय विद्यार्थ्यांनी केली मतदानाबाबत जनजागृती. मतदान करा आणि भारताची शान वाढवा. मतदान हे आपल्या हातून होणारं महत्त्वपूर्ण कार्य असून या कार्यात आपलं योगदान देऊन लोकशाही बळकट करा, असं आवाहन कासरडोल येथील सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आजच्या तरुण पिढीला केलं आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं स्वीप कार्यक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या या उपक्रमाचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिणगारे, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी कौतुक केलं. उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम, सहाय्यक निवडणूक अधिकारी शीतल देशमुख, स्वीप नोडल अधिकारी संदीप माळवी, स्मिता मोहिते, सुनील यादव, ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या नोडल अधिकारी वर्षा दीक्षित तसंच सरस्वती विद्यालयाच्या संचालिका मीरा कोरडे, ठाणे सिटीझन फोरमचे अध्यक्ष कॅसबर ऑगस्टीन तसंच शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. 20 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी ठाणे शहरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. आज सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वोटची प्रतिकृती तयार करून आजच्या तरुणांना मतदानासाठी प्रेरित केलं. मतदान आपला हक्क असून प्रत्येक नागरिकांनी मतदानाच्या दिवशी थोडासा वेळ काढून मतदान करा असा संदेशही विद्यार्थ्यांनी दिला. शालेय पिढी ही उद्याचं भविष्य असून त्यांनाही शालेय वयातच मतदानाचं महत्त्व कळावं, किंबहुना आपल्या पालकांना त्यांनी मतदानासाठी प्रेरित करावं अशी जनजागृती या उपक्रमाअंतर्गत करण्यात आली. यावेळी वोट फॉर शुअर असा संदेश देणारे फुगे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिणगारे, महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आकाशात सोडण्यात आले. तसंच यावेळी सर्वांनी मतदान करण्याबाबतचीही शपथ घेतली. ठाणे जिल्ह्यात 3 लोकसभा मतदारसंघ असून या मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी वाढावी या दृष्टीनं विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेली मतदानाची जनजागृती ही निश्चितच नागरिकांना प्रेरणादायी ठरेल आणि याचा उपयोग निश्चितच होईल असा विश्वास जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिणगारे यांनी व्यक्त केला. तर अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल शाळेच्या संचालिका मीरा कोरडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचंही अभिनंदन केलं. शालेय विद्यार्थी हे जरी मतदार नाहीत, परंतु आजच्या पिढीने जर मतदान केलं तर भविष्यातील पिढी तुम्ही घडवू शकता, हा संदेश या जनजागृतीच्या माध्यमातून सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिला असून तो अतिशय मोलाचा असल्याचं सांगत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
ठाण्यात आंबा महोत्सवाची धूम. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित 1 ते 12 मे या कालावधीत आंबा महोत्सवाचं आयोजन. यंदा असह्य उकाड्यातही ठाणेकरांना आंबा महोत्सवाची धूम अनुभवता येणार आहे. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसंच संस्कार प्रतिष्ठान आणि कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीनं 1 ते 12 मे या कालावधीत सकाळी 10 ते रात्री 10 या कालावधीत ठाण्यातील गावदेवी मैदान येथे भव्य आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आले, अशी माहिती संस्कार प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. आंबा महोत्सवाचं यंदाचं हे 17वं वर्ष आहे. यावेळी मुख्य आयोजक आमदार संजय केळकर यांच्या समवेत कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे, माजी उपमहापौर सुभाष काळे, ठाणे महानगरपालिका परिवहन सदस्य विकास पाटील आदीही उपस्थित होते. ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि पणन मंडळ पुरस्कृत संस्कार प्रतिष्ठान आणि कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. ठाणे पश्चिमेकडील गावदेवी मैदानात हा आंबा महोत्सव होत आहे. शेतकरी ते ग्राहक अशी थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्यांबरोबरच आंबा फणसपोळी, सरबत, काजू, मालवणी मसाले, पापड अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनांचे 45 आणि बचत गटांचे 5 असे 50 स्टॉल्स लावण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना आमदार संजय केळकर यांनी दरवर्षी होणारा हा आंबा महोत्सव म्हणजे व्यापारी पेठ नसून एक चळवळ असल्याचं सांगितलं. गावदेवी मैदानात आंबा महोत्सवाला लाखो ग्राहक भेट देतात, तेव्हा जास्तीत जास्त खरेदी आंबा महोत्सवात करून कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ द्यावं असं आवाहन करत संजय केळकर यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष विक्रीसोबतच ऑनलाईन विक्रीची सुविधाही उपलब्ध असल्याचं सांगितलं. तरी कोकणातील अस्सल हापूस आंब्यांसाठी खवय्यांनी राजेंद्र तावडे यांना 9869016092 आणि दिनेश मांजरेकर यांच्याशी 9819097650 या क्रमांकावर संपर्क साधण्याचा.
संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कृषी आणि पणन विभाग यांच्या जोडीने ही चळवळ सुरू होते 1 मेपासून. कारण ही केवळ काही व्यापारी पेठ नाही, तर हे खऱ्या अर्थाने आंबा उत्पादक जो आहे तो या ठिकाणी येतो, त्याच्या शेतातला आंबा या ठिकाणी आणतो आणि लाखो लोक जे आहेत ते या ठिकाणी 10 दिवस भेट देऊन या शेतकऱ्याला बळ देण्याचं काम करतात. आणि त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतो की ही केवळ व्यापारी पेठ नाही, तर ही एक चळवळ आहे. आणि ही चळवळ गेली 17 वर्ष या शहरामध्ये सुरू आहे. 1 मे ते 12 मे हा आंब्याची चळवळ, आंबा महोत्सव गावदेवी मैदानामध्ये सुरू राहणार आहे. या वेळेला देखील काही प्रमाणामध्ये 40%च आंबा शेतकऱ्याच्या हातात आलेला असला तरी देखील लोकांनी पाठबळ, त्याला ताकद देण्याचं काम शेतकऱ्याला या ठिकाणी करणं आवश्यक असतं आणि त्याच्यामुळे लोकं देखील या निमित्ताने थेट शेतकऱ्यांना भेटतात आणि त्या ठिकाणी आपली उपस्थिती लावून त्यांचा थेट शेतातला आंबा जो आहे तो खरेदी करतात. त्याला एक वेगळी दर्जा असतो आणि शेतकऱ्याला देखील रास्त प्रकारचा या निमित्ताने भाव मिळतो. यावेळेला देखील 50 स्टॉल असतील, बचत गटांना देखील त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं असेल. ठाणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक बचत गट काम करतात आणि हे केवळ या वर्षीपुरती नाही तर गेल्या 17 वर्षामध्ये 3 निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये देखील हा आंबा महोत्सव जो आहे तो या शेतकऱ्यांच्या पुढाकाराने सुरू राहिलेला आहे आणि ही चळवळ जी आहे ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम ठाण्यातल्या लोकांनी केलेलं आहे, निरनिराळ्या भागामधल्या लोकांनी हे केलेलं आहे. आणि ह्या 1 मेला संध्याकाळी 5 वाजल्यापासून आमचे कोकणामधले शेतकरी उत्पादक हे निश्चितपणे आंबा आणि निरनिराळ्या त्याच्या संबंधातले निरनिराळे प्रॉडक्ट्स घेऊन या ठिकाणी दाखल होतील आणि 12 मेपर्यंत गावदेवी मैदानामध्ये ही चळवळ चालेल, हा आंबा महोत्सव सुरू.
तर काय आवाहन कराल लोकांना?
मी ठाणेकरांना निश्चितपणे सांगेन की ठाणेकर हा अतिशय सुज्ञ आहे आणि त्यांनी कधीच अशा प्रकारच्या चळवळीला पाठ दाखवलेली नाही आहे. ठाणेकरांनी मग तो आठवडा बाजार असो, थेट शेतकऱ्याच्या भाजीचा बाजार असो, आंबा उत्पादकांची ही चळवळीच्या रूपाने या ठिकाणी चालत असलेला आंबा महोत्सव असो, ठाणेकरांना मी आवाहन करेल की दरवर्षीप्रमाणे याही वेळेला आपण शेतकऱ्याच्या भेटीला या, शेतकऱ्याला पाठबळ द्या आणि दर्जेदार अशा प्रकारचा शेतकऱ्यांचा आंबा जो आहे तो निश्चितपणे आपण येऊन या ठिकाणी घ्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
T20 IPL मॅचवर सट्टा लावणाऱ्या त्रिकुटाला ठाणे शहर पोलिसांच्या खंडणीविरोधी पथकानं केलं गजाआड. RCB आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T20 IPL मॅचवर सट्टा लावणाऱ्या छत्तीसगडमधील शानू ललित बेरीवाल वयवर्ष 30, रजत बाबूलाल शर्मा वयवर्ष 30 आणि विजय सीताराम देवगण वयवर्ष 40 या त्रिकुटाला ठाणे शहर पोलिसांच्या खंडणीविरोधी पथकानं भिवंडी कोनगाव येथील एका लॉजमधून अटक केली आहे. त्यांच्याकडून 12 मोबाईल फोन, एक टॅब आणि एक लॅपटॉप असा 1,97,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यांच्या फरार साथीदाराचा शोध सुरू असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे. विशेष कृती दल तसंच खंडणीविरोधी पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणीविरोधी पथकातील पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या पथकानं सापळा रचून 25 एप्रिल रोजी भिवंडी कोनगाव येथील हॉटेल KN park येथील छत्तीसगड येथील त्रिकुटाला IPL मॅचवर सट्टा लावून जुगार खेळताना पकडलं. त्यांनी आपसात संगनमत करून लॅपटॉपमध्ये शुभलाभ नावाचं सॉफ्टवेअरमध्ये क्रिकेट मॅचवर सट्टा खेळणाऱ्यांकडून घेतलेल्या सट्ट्याची माहिती भरून रिअलमी पॅड टॅबमध्ये ताज 777 स्पोर्ट्स ॲप्लिकेशनवर RCB आणि सनराईज हैदराबाद यांच्यामधील T20 match live बघून सट्टा लावणाऱ्या इतरांकडून 11,86,811 रुपयांचा सट्टा स्वीकारला. तसंच रेडमी 9 कंपनीच्या मोबाईलमध्ये सुपर असिस्टंट ॲप्लिकेशनमध्ये फरार सट्टेबाज जानू याची 19 क्रमांकाच्या बुकीची बेटिंग लाईन घेऊन तिच्यावर 7,03,000 रुपयांचा सट्टा लावला. तसंच सट्टा खेळण्यासाठी शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं बनावट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड घेऊन तसंच सट्टा खेळण्यासाठी शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं बनावट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड घेऊन शासनाची आणि मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 1,97,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ते छत्तीसगड येथून IPL मॅचवर सट्टा लावत असल्याचं समोर आलंय. दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये सापडलेली EVM जुन्या निवडणुकींची असल्याचा ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांचा खुलासा. एकीकडे लोकसभा निवडणुका सुरू असतानाच ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या जिन्याखाली EVM आढळल्याचा प्रकार समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी अशा प्रकारे EVM आढळण्यावर आरोप केले होते. जर ठाणे जिल्ह्यात 100 EVM आले होते तर ते 100 EVM match करून कलेक्टर किंवा निवडणूक अधिकाऱ्यांच्या हातात द्यावे लागतात. हे EVM राहिले कसे, ते कुठे EVM आहेत, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारला होता. जितेंद्र आव्हाडांच्या या आरोपानंतर प्रशासनाकडून खुलासा करण्यात आलाय. या EVMचा आणि सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीचा कोणताही संबंध नाही. सापडलेली EVM जुन्या निवडणुकांची आहेत, असा खुलासा ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे यांनी दिलाय. ठाणे महापालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये जुन्या आणि वापरात नसलेल्या एका रूममध्ये निवडणुकांसंदर्भातील जुनं साहित्य साठवण्यात आलं होतं. दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या नूतनीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. गोदाम आणि खोलीचं नूतनीकरण शिल्लक आहे. या नूतनीकरणासाठी ही रूम ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करता येऊ शकेल का, याबाबत ठाण्याच्या उपायुक्तांनी आमच्याकडे विनंती केली होती. त्याशिवाय ठाणे नगर पोलीस स्टेशनकडून गेली बरेच वर्ष सुरू असलेला बंदोबस्त, मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता आत महत्त्वाचं साहित्य नसेल तर इतरत्र वापरता येऊ शकेल का, अशी विचारणा करण्यात आली असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
ठाणे महानगरपालिकेच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममधील जुन्या आणि वापरात नसलेल्या एका रूममध्ये निवडणुकीच्या संदर्भामधील जुनं साहित्य साठवण्यात आलेलं होतं. त्या संदर्भामध्ये आज एक बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे. त्या बातमीच्या अनुषंगानं मी संपूर्ण माहिती घेतली असून त्याची वस्तुस्थिती अशी आहे की ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत दादोजी कोंडदेव या स्टेडियमच्या नूतनीकरणाची प्रक्रिया सुरू असून उर्वरित नूतनीकरण पूर्ण झालं असून फक्त या खोलीपुरतं किंवा गोदामापुरतं नूतनीकरण शिल्लक आहे. हे नूतनीकरण करण्याच्या अनुषंगानं ही रूम जर त्यात महत्त्वाचं साहित्य नसेल तर ती रूम ठाणे महानगरपालिकेकडे हस्तांतरित करता येऊ शकेल का, याच्या संदर्भामध्ये ठाणे उपायुक्तांनी आमच्याकडे विनंती केली होती. त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये असे नमूद केलं होतं की या रूमचा पुढील समोरचा दरवाजा आहे तो थोडासा नादुरुस्त झालेला आहे, तोही दुरुस्त करावा अशी त्यांनी विनंती केली होती. त्याशिवाय ठाणे नगर पोलीस स्टेशनकडून या ठिकाणी गेल्या बऱ्याच वर्षांपासून सुरू असलेला बंदोबस्त सध्या परिस्थितीमध्ये मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता, त्यांच्याकडे असलेली मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेता तो बंदोबस्त जर आत साहित्य, महत्त्वाचं साहित्य नसेल तर तो इतरत्र वापरता येऊ शकेल का अशी विचारणा केली होती. या दोन्ही यंत्रणांकडून प्राप्त झालेल्या विनंतीच्या अनुषंगानं या कार्यालयाने भारत निवडणूक आयोगाच्या प्रचलित पद्धतीचा अवलंब करून या संदर्भामध्ये सर्व राजकीय पक्षांना या संदर्भातली पूर्वसूचना दिली होती. या पूर्वसूचनेच्या अनुषंगानं सदर गोदाम किंवा रूम उघडत असताना राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या समक्ष ही रूम उघडण्यात आलेली आहे आणि ते रूम उघडून आतमध्ये साहित्य काय आहे याची तपासणी करण्यात आली. हे साहित्य तपासत असताना या ठिकाणी जुने इलेक्शनचं साहित्य असल्याचं आढळून आलं. यामध्ये जुन्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषदच्या इलेक्शन्स किंवा जुनं इलेक्शनचं साहित्य, लिफाफे, प्रोफार्मे असल्याचं लक्षात आलं. यातीलच एका ट्रंकमध्ये काही कंट्रोल युनिट दिसून आले. या संदर्भातला सविस्तर अहवाल माननीय मुख्य निवडणूक अधिकारी यांना सादर करण्यात येत आहे. त्यानंतर ही वस्तुस्थिती लक्षात घेता समोरील मुख्य दरवाजाची दुरुस्ती करून तो दरवाजा परत सीलबंद करण्यात आला आणि तेथील बंदोबस्त पूर्ववत कायम करण्यात आला. या बातमीच्या अनुषंगानं मी हे आश्वासित करू इच्छितो की या जुन्या वापरात नसलेल्या गोदामाचा आणि सद्य परिस्थितीमध्ये लोकसभेच्या अनुषंगानं सुरू असलेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेचा काहीही संबंध नाही. या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलेलं आहे.